हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्व? Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सकाळ झालेली आहे आणि सकाळच्या कामांना सुरुवात झालेली आहे. तर सुरुवातीला उठल्याबरोबर फ्रेश वगैरे झाले थोडे आणि नंतर झाडू वगैरे मारून घेतला. सुरुवातीला पहिल्यांदा किचन आणि नंतर रूममध्ये आल्यानंतर आधी पसारा आवरून घेतला आणि नंतर स्वच्छ झाडून घेत आहे. आणि नंतर रूम झाडल्यानंतर समोर गॅलरी आहे छोटी, तर गॅलरीमधला केर काढला आणि सर्व भरून घेतला. नंतर बाथरूममध्ये स्वच्छ झाडून घासून घेत आहे. नंतर बाथरूम स्वच्छ करून घेतली. नंतर फ्रेश वगैरे झाले आणि किचनमध्ये आले तर पहिल्यांदा चहा ठेवला. तर चहा आपला शिजलेला आहे. तर आता चहा गाळून घेते. या सर्वजण चहा घ्यायला. नंतर रात्री मी छान ताजी palak आणलेली होती, तर आज म्हटलं चला आज पालकाचे parathe करूया. तर आधी palak छान स्वच्छ म्हणजे कापून घेते, आधी धुवून घेते छान तिला. आणि बघू शकता तुम्ही किती छान palak आहे, एकदम ताजी आहे. तर आधी स्वच्छ छान पाण्याने 2-3 पाण्याने धुवून घेऊया, म्हणजे जे काही त्याला माती वगैरे किंवा बारीक ते निघून जातात. तर पराठ्यासाठी आपल्याला कांदा पण लागणार आहे, तो पण एकदम बारीक. तर मी कांदा चॉपरमध्ये छान बारीक करून घेते. तर बघू शकता तुम्ही, तर कांद्याचे छान असे बारीक तुकडे करून टाकलेले आहे मी चॉपरमध्ये आणि कांदा बारीक करून घेते. नंतर बघू शकता तुम्ही किती छान बारीक झालेला आहे. तर नंतर मिक्सरमध्ये मी मिरच्या, लसूण आणि जिरं टाकलेलं आहे, आधी ते बारीक करून घेऊया. नंतर कणिक घेते आणि त्यामध्ये थोडं बेसन पण घालायचे आपल्याला पराठ्यांसाठी. नंतर बारीक चिरलेला palak आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे, छान मिक्स करून घेऊया. नंतर बारीक चिरलेला कांदा होता तो टाकून घेऊया आपण त्यामध्ये.
त्यानंतर आपण जे मिरची आणि लसूण वगैरे बारीक केलेलं ते टाकून घेऊया. हळद टाकून घेतलेली आहे मी आणि त्यानंतर त्यामध्येच मीठ पण टाकून घ्यायचं आहे. तर मी 2 चमचे फुल त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि पूर्ण आता आपल्याला त्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. नंतर थोडंसं हाताला तेल लावून मी छान मळून घेते त्याला. तर आपला 5 ते 10 मिनटं याला असंच मुरत ठेवायचं आहे. तर आता छान आपला उंडा मुरलेला आहे. तर आता parathe करून घेऊया आपण. तर अशा प्रकारे मी तेल लावून घेते आणि छान गोल त्याचा उंडा तयार करून घेते. आणि parathe जास्त मोठे पण नाही आणि जास्त छोटे पण नाही, असे मीडियम साईजचे parathe मी करते. तर पराठा मी तव्यावरती टाकलेला आहे आणि दुसरा करायला सुरुवात केलेली आहे. थोडं बाहेर जायचं आहे तर त्यामुळे थोडी घाई होती, तर त्यामुळे आज लवकर सकाळी स्वयंपाक केला आहे मी. नंतर पराठा मी एका साईडने पूर्ण पलटून घेतलेला आहे. दोन्ही साईडने पलटून घेतल्यानंतर असं तेल टाकून घ्यायचं पराठ्याला आणि छान शेकून घ्यायचा पराठा. नंतर एका साईडने झाल्यानंतर परत पलटून घ्यायचा, परत दुसऱ्या साईडने पण पलटून घ्यायचा.
नंतर एका साईडने झाल्यानंतर
तर आपला पराठा आता तयार झालेले आहे. दुसरा पण पराठा आता शेकून घेऊया छान. तर parathe आता आपले तयार झालेले आहे. तर आजचा सिंपल मेनू आहे पराठा. त्यावरती मी टोमॅटोचा ठेचा केलेला आहे, टोमॅटो आणि मिरची, त्यावरती तेल आणि लोणचं. हा आजचा सिंपल मेनू आहे. तर या सर्वजण जेवण करायला. नंतर स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर तुम्ही बघू शकता किचन ओट्यावर किती पसारा झालेला आहे. तर आधी सुरुवातीला तो आवरून घेते आणि नंतर बाकीची सर्व कामं करते, कारण की किचन ओटा आवरल्याशिवाय बाकीची कामं सुचत नाही. तर किचन ओटा आवरून नंतर मग मी भांडे घासायला सुरुवात केली. तर आधी भांड्यांमधलं सर्व पाणी मी स्वच्छ पूर्णपणे काढून घेतलेलं आहे आणि नंतर भांडे घासायला सुरुवात केली. किचन ओटा आवरला की नंतर आपल्याला बाकीची कामं करायला आपण मोकळे होतो आणि थोडं कामं पण सुचतात आपल्याला.
स्वयंपाक कितीही असो, स्वयंपाक कमी कमी असो किंवा कितीही मोठा असो, भांडे हे निघतातच, कारण की भांडे हे सारखेच लागतात कमी स्वयंपाकाला पण आणि जास्त मोठ्या स्वयंपाकाला पण. भांडे वगैरे झाल्यानंतर मग एक आपलं काम मोठं आटपून जातं. आणि किचनमध्ये पण थोडं करमतं आपल्याला गॅस ओटा वगैरे आवरल्यानंतर. भांडे वगैरे झाले आणि नंतर मग गॅस वगैरे मी आधी स्वच्छ करून घेते. तर घासणी घेतलेली आहे मी, तर ताराची नाही तर एक सॉफ्ट घासणी आहे, त्या घासणीने मी नेहमी गॅस घासते, कारण की ताराच्या घासणीने जर आपण गॅस घासला तर त्यावरती स्क्रॅचेस येतात, तर त्यामुळे अशी सॉफ्ट घासणी असते, त्या घासणीने मी नेहमी गॅस घासते. तर गॅस घासून घेतलेला आहे आणि एक कपडा ओला करून घेते मी. ओला कपडा केला आणि तो पिळून घेतला आणि त्या स्वच्छ ओल्या कपड्यांनी आधी शेगडी पुसून घेते छान. पाणी मी डायरेक्टली टाकत नाही शेगडीवर, कारण की शेगडी खराब होते, तर ओल्या कपड्यांनीच मी पुसून घेते. तर पहिल्यांदा मी पुसून घेतलेली आहे शेगडी. छान बटन वगैरे पुसून घ्यायचा, कारण की बटनाच्या ज्या साईडनी वगैरे पण धूळ जाऊन बसते. आणि परत एकदा मी कपडा छान ओला केलेला आहे आणि पिळून घेतला आणि परत एकदा हात मारून घेते त्याच्यावरती, छान स्वच्छ करून घेते शेगडी परत एकदा. बघा, तुम्ही बघू शकता किती नीट अँड क्लीन एकदम झालेली आहे शेगडी. नंतर गॅसचा ओटा वगैरे सर्व घासून घेते, कारण की आपण घाईघाईमध्ये स्वयंपाक करतो तर कुठे काही ना काहीतरी कितीही आपण व्यवस्थितरित्या जरी केलं तरी कुठे ना कुठे काही ना काहीतरी थोडंफार तरी सांडतंच खाली, तर त्यामुळे स्वच्छ घासणीने घासून घेते पूर्ण गॅसचा ओटा. आणि पोळ्या वगैरे करत असताना कणिक वगैरे आणि भाजी करताना काही ना काही सांडतंच, तर त्यामुळे मी रोज अशी घासणीने घासून घेते पूर्ण. आणि 2 किंवा 3 दिवसानंतर पूर्ण स्वच्छ ओटा मी धुवून घेते. रोज नाही धुवत मी, रोज अशा प्रकारेच पुसून घेते ओटा छान घासणीने घासून. आणि 2 दिवसानंतर किंवा 3 दिवसानंतर छान पूर्ण आणि डीप क्लीन करते त्या ओट्याला. तर deep cleaning चा एखादा व्हिडिओ मी तुम्हाला नक्की टाकेल की कशा प्रकारे मी deep cleaning करते. असं 2-3 वेळा स्वच्छ असा ओटा पुसून घ्यायचा, त्यामुळे त्याच्यावरती एक पण कण राहणार नाही आणि आपला ओटा पण स्वच्छ निघून जाईल. त्यानंतर बेसिंग वगैरे स्वच्छ छान घासून घेते आणि पाणी वगैरे असेल साईडने ती वायपरने काढून घेते. तर तुम्ही बघू शकता आता किचनचं आपलं ऑलमोस्ट सगळं काम झालेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला असेच व्हिडिओ जर बघायचे असतील तर Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. चला तर भेटूया आणखी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.